आपण आलोय संगमेश्वरला, जिथे संभाजी महाराजांना पकडलं त्या वाड्यात. आपण ह्या साईडने असे इकडनं गावातून इकडे येतो. ही रिक्षा आपली इथे उभी आहे आणि इकडनं आलो की बरोबर डावीकडे हा इकडे वाडा आहे, जिथे आपल्या छत्रपती संभाजी राजांना कैद केलं होतं मुकर्रब खानाने. चला तो आपण वाडा बघूया कसा आहे ते. मंडळी, आता आपण आलोय संभाजी महाराजांना आपल्या जिथे अटक केलं तो हा वाडा आहे, सरदेसाईंचा वाडा. आणि हा वाडा संगमेश्वरमध्येच, प्रॉपर सिटीमध्येच, म्हणजे गावातच आहे. आता याची थोडक्यात माहिती सांगतो. संभाजी महाराज त्यांच्या गुप्त खलबतीसाठी इकडे आले असताना गणोजीराजे शिर्के म्हणजे त्यांचेच मेवणे वतनाच्या वादातून ते मुकर्रब खानाला जाऊन मिळाले आणि आपल्या संभाजीराजांना पकडून देण्यासाठी त्यांनीच हा डाव आखला होता. मुकर्रब खान त्याच्या पाच हजार सैन्यासह या वाड्यावर धावून आला. तेव्हा संभाजीराजे त्यांचं जी काय बैठक होती, खलबत होती, ती आटपून निघतच होते, तेवढ्यात त्यांना अटक केलं आणि इथनं तुळापूरला नेऊन त्यांना साधारण तीन ते चार महिने प्रचंड हाल हाल करून अतिशय क्रूरपणे मारण्यात आलं. तर तो हा वाडा आहे. आत्ताची अवस्था तुम्ही बघत असाल तर वाड्याची खूप वाईट आहे आणि बाजूला सगळे असे झाडं, जंगल वगैरे इकडे सगळं पसरलेलं आहे. इकडे एक लहान एक देवीचं मंदिर पण आपल्याला माहिती मिळाली. तर चला आता आपण या वाड्याची साधारण कसं आहे, काय आहे माहिती घेऊ आणि बघू कसा आहे वाडा ते. चला तर मग. मित्रांनो, हा वाडा आहे. आता तुम्हाला वाडा दाखवतो, बघून घ्या. इथेच आपल्या स्वराज्याची काही खलबतं ठरवून कवी कलश आणि आपले संभाजीराजे, संभाजी महाराज इकडनं बाहेर पडण्याच्या बेतात असतानाच त्यांच्यावरती मुघलांनी हल्ला केला आणि त्यांना जेरबंद करून नेण्यात आलं. हा बघा, हा दरवाजा एक इकडे दिसतोय. हे बघा, हे इकडे काही अवशेष आहेत वाड्याचे अजून. फक्त इकडे याल तर जपून या, कारण जंगली श्वापदं म्हणजे जनावरं, सरपटणारी जनावरं असण्याचा खूप मोठा धोका इकडे आहे. सगळं पडीक आहे, कारण राहत कोणी नाही इथे. या वाड्याचे इथे पडीक अवशेष दिसतात आणि इथे दोन खांबांसारखं आपल्याला काहीतरी दिसते. तीन आहेत, तो तिकडे त्या झाडाच्या मागे एक आहे. काय आहे काहीच समजायला मार्ग नाही, कारण इथे कोणी माणसंही दिसत नाहीयेत. पण बऱ्याच वास्तू असे इथे आहेत. ही बघा, हे जोत आहे. इथे पण एखादी खोली किंवा त्यांचा वाड्याचा काही भाग इकडे दिसतोय आपल्याला. हे बघ.
ही पडीक भिंत राहिली एक. हे बघा, इकडे आता आपण मगाशी जो बघितला होता ते इथे आलो आपण. हे पण इकडे एक खोलीसारखं दिसतंय काहीतरी. ही इथे आपल्याला एक जुन्या काळातली ट्रंक दिसते, मोठी आहे चांगली. आतमध्ये अजून एक दिसतंय, दोन ट्रंक आहेत. चला मंडळी, आता आपण इकडे हा मागे दिसतोय हा संभाजी महाराजांचा वाडा पण कॅप्चर केलेला आहे. खूप दिवसांपासून इच्छा होती कसा आहे कुठे आहे, आपलं राजांना जिथे पकडलं तो वाडा बघायची इच्छा होती, तो आज योग आला, आपण वाडा बघितलाय. आता आपण जाऊ पुढच्या पॉइंटकडे. मित्रांनो, आत्ता इथे आपल्याला गावातल्याच एक ताई भेटलेत आणि त्यांनी आपल्याला अजून इथे दोन ते तीन मंदिरं अशी अति प्राचीन मंदिरं आहेत, पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि कोणी फिरकत नाही. जर तुम्ही आलात तर जरूर या, अतिशय बघण्यासारखी मंदिरं आहेत ती. आता आपण मंदिरं पुढे जाऊन बघूच. चला तर मग, हे जे आपल्याला मंदिर दिसतंय पुरातन मंदिर आहे, खूप म्हणजे चालुक्य डिनेस्टीमधलं मंदिर असायची दाट शक्यता आहे. एकूण हे जे आपल्याला इकडे दगडी बांधकाम आहे आणि त्याच्यावर जे डिझाईन आहे त्याच्यावरती अभ्यास केला तर त्याप्रमाणे असं वाटतं खूप पुरातन मंदिर आहेत हे बघा. आणि इथे कोणी येत असेल तर इकडे पण जरूर या आणि ही मंदिर बघा, शंकराचं मंदिर आहे आणि इथे समोरच नंदी आहे, मंडप आहे इकडे. पण मुघलांची जी काही आक्रमणं झाली त्याच्यात मूर्तींची जी नासधूस झाली त्यात बघा तुम्ही इथे पूर्णपणे नंदीचं डोक्याचा भाग आहे दोन्ही ठिकाणी उडलेला दिसतोय आपल्याला, कट झालेला आहे. आता शंकराच्या मंदिरात जाऊ आपण. हे बघा, आणि आपल्याला इथे वारुळ दिसतंय आणि आत तशीही आपल्याला परमिशन नाहीये जाण्यासाठी, कारण पुरातन मंदिर आहे, इथे कोणी पुजारी वगैरे येऊन पूजा करत नाहीत. त्यामुळे इथे ग्रामस्थांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे असं समजलंय की आत प्रत्येक मंदिरात नागाचं वास्तव्य आहे, त्यामुळे आपण फक्त इथेच येऊ शकतो. हे बघा, कर्णेश्वर मंदिरात जशी उपडी ठेवलेली ताटं आहेत तसंच ताट इथेही दिसतंय आपल्याला आणि अतिशय सुरेख बांधकाम इकडे आपल्याला बघायला मिळतंय. कोरीव काम त्याचं अजूनही शाबूत आहे आणि आता हे भारत सरकारच्या ताब्यात गेलेलं आहे. इकडे तुम्हाला दिसत असतील मूर्ती पण आहेत खांबांवर, काही मूर्तींचं धड आणि खालचा भाग असा वेगवेगळा झालेला आहे.
मंडळी, आता माझ्याबरोबर माझी बहीण आली आहे इकडे, दीप्ती दामले. तिचा सगळे म्हणजे व्हर्च्युअल टेम्पल कोर्स असतात ते झालेले आहेत, त्याच्यामुळे तिला इकडे आपल्यासमोर ही आता इथे विरघळ आहे, त्याच्यावरती जे जे कोरलेलं आहे, इथे नक्षीकाम केलेलं आहे पूर्ण, त्याची सगळी ती आपल्याला माहिती सांगेल. तर ती आता आपण ऐकूयात. चला.
ही विरगळ इथे आत्ता आपल्याला एक दिसली आहे. त्या विरगळीमध्ये सगळ्यात खालच्या लेव्हलला इथे लढाई सुरू आहे. ह्या पॅनलमध्ये इथे लढाई झाल्यानंतर इथे त्याला वीरमरण आलं आहे. लढाई करून वीरमरण आल्यामुळे तो आता स्वर्गाच्या वाटेवर आहे, जिथे त्याला अप्सरा दिसल्यात. अप्सरांच्या मध्ये तो बसलेला आहे आत्ता आणि देशाकरता म्हणावं बलिदान केलं आहे म्हणून त्याला स्वर्गात जाऊन इथे शंकराची ही पिंडी दिसते आपल्याला.
ओके.
त्याची डायरेक्ट पूजा करायचा त्याचं न भाग्य आहे, नशिबात आहे.
पूजा करायचं भाग्य आहे, नशिबात आहे,
आणि हे असंच विरगळीच्या चारही बाजूंनी कोरलेलं असतं.
अच्छा,
प्रत्येक ठिकाणी थोडे थोडे चार पॅनलमध्ये ती विरगळ डिव्हाइड झालेली असते आणि त्या चारही बाजूंनी शेवटी तुम्हाला तो स्वर्गात गेलाय आणि शंकरावरती अभिषेक करतोय हे असंच दिसत असतं.
ओके. वा, मस्त.
मधले जे बाकीचे तीन पॅनल असतात तिथूनची डिझाईन हां युद्धाची वेगळी असतात.
युद्धाचं वर्णन, बरोबर. ओके, छान माहिती मिळाली. आपण आता आलोय असंच जुनं पुरातन मंदिर आहे ते दुसऱ्या मंदिराच्या इथे, आणि आपल्याला इकडे वरती कमळाचं सिम्बॉल असलेलं एक मोठं शिळा आहे वर, आणि त्याचे दोन तुकडे झाले, तुम्ही नीट बघत असाल तर. म्हणजे कमळाचं सिम्बॉल म्हणजे हे प्रॉस्पेरिटीचं साईन आहे तेव्हाच्या काळातलं. इवन आत्तासुद्धा लोक हे वापरतात कमळाचं शिल्प असलेलं. तर इथे सुद्धा आपल्याला इकडे नंदी दिसतोय आणि काळाप्रमाणे झिजला आहे आणि नेहमीप्रमाणे मुघलांच्या आक्रमणात त्याचं ह्याचा डोक्याचा भाग गेलेला आहे. हे इकडे छान खांब आहेत चार आणि कोरीव खांब आहेत. इकडे वेगवेगळे मूर्ती इकडे कोरलेल्या आहेत खांबांवरती, नक्षीकाम आहे. आणि आज शंकराची पिंड आहे, पण आता आपल्याला गर्भगृहात जाता येत नाही, कारण तेच आहे प्रत्येक ठिकाणी इथे नागदेवता शंकराच्या पिंडीवर विराजमान असते किंवा ती अगदी शंकराच्या पिंडीवर नसली तरी मागे पुढे असते. त्याच्यामुळे आपल्याला आत जाण्यास प्रवेश निषिद्ध आहे. त्यामुळे आपण हे शूटिंग फक्त बाहेरूनच करत आहोत प्रत्येक मंदिराचं. मित्रांनो, मगाशी म्हणल्याप्रमाणे हे मंदिर आत्ता आपण पाहिलं, हे इकडेचं दुसरं मंदिर आणि ह्याच भागात हे इकडे तिसरं मंदिर आहे. तीन मंदिरांचा समूह इकडे आहे. तुम्ही जर इकडे कर्णेश्वरला आलात तर ह्या भागाला जरूर भेट द्या. संभाजी महाराजांना जिथे पकडलं त्या वाड्याच्याच बरोबर उजवीकडून हा रस्ता आहे. खाली आलो एक दोन मिनिटावर लगेच मंदिर आहे आपल्याला बघायला मिळतात. आणि इकडे ह्या बाजूला शास्त्री नदी आहे, इकडनं खाली गेलं की शास्त्री नदी वाहते.
आम्हाला इकडच्याच संगमेश्वर गावातल्या चव्हाणताई भेटल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला या सर्व मंदिरांची माहिती सांगितली. आम्ही इकडनं निघत होतो पण त्यांनी सांगितलं दोन मिनिटावर मंदिर आहेत आणि अतिशय पुरातन मंदिर आहेत, तर तुम्ही ही बघून जा. त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो आणि या मंदिरांबद्दल माहिती मिळाली, त्याच्यामुळे त्यांचे आम्ही आमच्या सर्वांकडून आभार व्यक्त करतोय, आभार मानतोय की त्यांनी आम्हाला ही माहिती सांगितली आणि म्हणून छान मंदिरं बघायला मिळाली. तर तुम्ही पण या आणि बघा, मंदिरं खूप छान आहेत. मित्रांनो, मगाशी जे लांबनं मंदिर दाखवलं हे ते तिसरं मंदिर आहे. हे बघा, इथे सुद्धा सेम आहे आणि तुम्ही आतमध्ये बघाल तर त्याचं स्ट्रक्चर एवढं अप्रतिम आहे ना, घुमटाच्या इथे खाली हे बघा एवढं कोरीव काम छान आहे, पण इथे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही आहे मंदिरांकडे. त्याच्यामुळे खूप छान मंदिर आहे. जर भारत सरकारने प्रयत्न केले तर खूप छान मंदिरं परत आपल्याला इकडे जिवंत अवस्थेत बघायला मिळू शकतात. हे बघा,
इकडे शंकराची पिंडी.
आणि या बाजूला इकडे शंकराची पिंड आहे आणि आता ती पूर्ण मंदिर पडल्यामुळे उघड्यावर आले. हे बघा, हे अशी आत्ताची अवस्था आहे सगळी मंदिराची, पण शंकराची पिंड खूप छान आहे आणि नंदी समोरच्या बाजूला आहे तिकडे आपण आलो तिथून. हे समोर दिसतं हे आता गर्भगृह आहे मंदिराचं, जे आता पूर्णपणे पडलंय आणि उघडं पडलंय अक्षरशः मंदिर. त्याच्यानंतर येतं हे अंतराळ येतो मंदिराचा भाग, ह्याच्या मागला भाग बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला इथे हे स्वर्ग मंडप आहे. हे बघा, आपण मगाशी जे पाहिलं इकडे कोरीव काम वगैरे ते. आणि ह्याच्यानंतर नंदी मंडप, शेवटचा भाग असतो मंदिराचा तो तो हा बघा इकडे दिसेल आपल्याला नंदी. इथे पण काही पूर्वीच्या काळी स्ट्रक्चर असतील, पण आता काळाच्या ओघात आणि सगळं असं अतिक्रमण वगैरे झाली त्याप्रमाणे ती मंदिरं सगळी आता नामशेष व्हायच्या मार्गावर आहेत. त्यामुळे आपल्याला जे आहे ते एवढंच दिसतंय, पण अतिशय अप्रतिम ठेवा आहे आपल्या संस्कृतीचा आणि हा आपल्यालाच जपला पाहिजे. त्याच्यामुळे इकडे या, या जागांना भेटी द्या आणि खूप छान मंदिर आहेत, प्रचंड अभ्यास करायला इकडे स्कोप आहे. तर चला, मस्त आहे मंदिर, जरूर या, नक्की या. चला मित्रांनो, आता आपली इकडची ही सगळी मंदिरं बघून झालेत. आता आपण पुढच्या पॉईंटला जाऊ, तेव्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत भेटूया, बाय बाय.